करा श्याम पैलवान. तर ज्याच्यासोबत लढतो तो गोविंद आरापल्ले पैलवान. अशी कुस्ती आखाड्यावरती लागते. आदमाने पैलवान वसवांच्या समोर एक तगडी लढत आखाड्यावरती आलेल्या आहेत. लढतीला प्रारंभ. 6000 रुपये इनामाची लढत आखाड्यावरती लागली आहे. पैलवान कुस्ती करा. बसून घ्या हलगीवाले, आता बसून घ्या की सगळ्यांनी. दीपक दादा, सगळ्यांना बसायला सांगा थोडस. पोलीस प्रशासन, ओ सरपंच साहेब, सगळ्यांना काही दिसत नाही. सर्वांना विनंती आहे, कृपया बसून घ्या. माऊली, सर्व रोहित आदमाने पैलवान, हात वरती करा रोहित पैलवान. तर ज्याच्यासोबत लढतो तो लोंढे पैलवान आहे भेट्या गावचा. 2000 रुपये इनामाची कुस्ती आखाड्यावरती लागते. वैयक्तिक दादा आवटे यांच्या शुभ हस्ते आणि त्यांच्याच वतीनं 2000 रुपये इनामाची कुस्ती आखाड्यावरती लागलेली आहे. आदमाने पैलवान, पंच घ्या आणि कुस्तीला सुरुवात करा. शेवटच्या लढतीच्या पैलवानांना शेवटची संधी आहे. शेवटच्या फक्त 4 कुस्त्या बाकी आहेत. सर्व पैलवानांना विनंती आहे, गणी वस्ताद आणि सन्माननीय पंडित केंद्रे सर यांच्याशी संपर्क साधावा.